आमचा नगराध्यक्ष उमेदवार म्हणून घाटग्यांना होऊ शकतो, म्हणून त्याला काल तिकडे पाठिंबा द्यायला सांगितलं.
कागल शहरातील कागल नगरपालिकेच्या निवडणूक उद्या 2 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये कागल शहराचं वातावरण हे अत्यंत तणावपूर्ण आहे. पैशाचा बेमुसार वापर केला जात आहे. मतदारांना आणि जनतेला एक प्रकारची भीती दाखवली जात आहे. या भयमुक्त वातावरणात निवडणूक होणे अशक्य आहे. म्हणून कागल शहरामध्ये भयमुक्त निवडणूक व्हावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी वाकडे यांना निवेदन दिलं आहे की कागल शहर हे संवेदनशील जाहीर करा. संवेदनशील शहर जाहीर केलं तर कागलच्या निवडणुका लोकशाहीच्या वातावरणामध्ये शांततेने संयमामध्ये पार पडतील. या विनंतीचा आपण विचार करावा असं सांगितलेलं आहे. त्यांनी ताबडतोब सांगितलंय की महाराष्ट्र निवडणूक आयोग यांना आपण हे ताबडतोब पत्र देतोय, जिल्हा पोलीस प्रमुखांना पत्र देतोय. त्यामुळे उद्याच्या निवडणुका कागलमध्ये भयमुक्त वातावरणात व्हाव्यात अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. जय महाराष्ट्र.